नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण थंडी स्पेशल आणि आवर्जून खाल्ली जाणारी तिळाची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये घालायचं आहे आपल्याला 1 कप पांढरे तीळ. आता हे तीळ आपल्याला खूप करपायचे नाही किंवा लालसुद्धा भाजायचे नाही, आपल्याला फक्त कुरकुरीत होईपर्यंत मंद गॅसवर भाजायचे आहे. कारण आता थंडी आहे आणि थंडीमध्ये आपण जे उष्ण पदार्थ असतात ते आपण खाल्ले जातात आणि आपण ते जरूर खाल्लेच पाहिजे. या तिळांमध्ये काय असतं, कॅल्शियम असतं, फायबर असतं आणि त्यामुळे ते आपल्या शरीराला खूप फायदेशीर असतं. तर आता हे तीळ आपण भाजून घेऊ, म्हणजेच कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे. तर इथे आपले तीळ भाजलेले आहे. आता ही तीळ आपल्याला एका ताटामध्ये काढून पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. तर तीळ इथे पूर्णपणे थंड झालेले आहे आणि एकदम असे कुरकुरीत झालेले आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मोठं भांडं आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे तीळ सगळे या भांड्यामध्ये घालायचे आणि आपल्याला जाडसर हे वाटून घ्यायचे आहे. खूपही बारीक करायचे नाही, नाहीतर याला तेल सुटू शकतं. त्यासाठी मिक्सरचं बटन आपल्याला चालू बंद चालू बंद करून हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सर आपण चालू बंद चालू बंद करून ह्या पद्धतीने जाडसर असं हे वाटून घेतलेलं आहे. आता लगेचच आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मोठ्या भांड्यामध्ये काढायचं आहे आणि त्यानंतर लगेचच पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा कप इथे काजू आणि बदाम घ्यायचे आहे. हे सुद्धा आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने आपण काजू बदामची पावडर तयार करून घेतलेली आहे. आता आपण तिळाच्या पावडरमध्ये ही पावडर घालून घ्यायची आहे. आता सगळी पावडर आपण तिळाच्या पावडरमध्ये मिक्स केलेली आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा कप इथे नारळाची पावडर आणि त्यातच घालायचं आहे आपल्याला इथे घालायचं आहे अर्धा चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आता तुमच्याकडे काजू बदाम जर नसतील तर तुम्ही काय करायचं, अर्धा कप शेंगदाणे घ्यायचे, ते भाजून घ्यायचे, त्याची साल काढून घ्यायची आणि त्याची पावडर करून यामध्ये घालायची आहे. तर बघा, हे सगळं मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे.
आता इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा साजूक तूप. खूपही जास्त घालायचं नाही, फक्त आपल्याला 1 चमचाच तूप घालायचं आहे. आता तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे आपण जे मिश्रण बनवलेलं ते सगळं मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हलकंसं आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. तर तुम्ही इथे कलर बघू शकता, छान असा गुलाबी कलर आलेला आहे आणि हे भाजण्यासाठी मंद गॅसवर 3 ते 4 मिनिटे लागलेली आहे. खूप जास्त सुद्धा आपल्याला भाजायचं नाही. आता हे मिश्रण आहे एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपल्याला पाक तयार करायचा आहे. 1 तारी किंवा 2 तारी पाक आपल्याला अजिबात करायचा नाही, तर फक्त आपल्याला पाक तयार करायचा आहे. दोन्ही बोटांच्या मध्ये आपण जो पाक घेतो त्यावेळेस एकदम तेलासारखं गुळगुळीत लागतो, तसा आपल्याला पाक तयार करायचा आहे. आता त्याच पॅनमध्ये घालणार आहे आपण इथे साखर. गूळ न वापरता आपण इथे खडीसाखर वापरणार आहे. तर इथे मी 1 कप खडीसाखर घेतलेली आहे आणि आपल्याला तेवढंच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता आपल्याला साखर विरघळेपर्यंत, ही खडी साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि ज्यावेळेस साखर पूर्ण विरघळून जाईल त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. तर इथे खडी साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि गॅसची फ्लेम मी मंद ठेवलेली आहे. आता आपल्याला चेक करायचं आहे. अगदी थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला बघायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, एक तार बनत नाही पण चिकटपणा आणि गुळगुळीतपणा लागतोय. या अर्थी समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद केली तरी चालेल आणि चालू राहिली तरीही चालेल. आता तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करायचं आहे, पण शक्यतो चालू राहू द्या, म्हणजे शिजण्याची प्रोसेस ही चालू राहते. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं मिश्रण घालायचं आणि मिक्स करत जायचं आहे. बघा या पद्धतीने आता सगळं मिश्रण मी घालून घेतलेलं आहे आणि हे सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रणाचा गोळा होत नाही, पॅन सोडायला सुरुवात होत नाही, तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे, मिक्स करत जायचं आहे. कुठे काही कोरडं राहिलं असेल, गठुळी राहिली असेल, ती सगळी आपल्याला मोडून करायची आणि एकजीव घ्यायचा आहे, एकजीव करायचा आहे. आता याला तीळपाक बोललं जातं, तिळाची बर्फी बोलली जातं, तिळाची वडी बोलली जातं. अनेक ठिकाणी वेगवेगळी प्रकारची नावे असतात. आता तुमच्या तिकडे काय बोलतात ते मला कमेंट करून नक्की सांगा.
आता याचा पूर्ण गोळा होईपर्यंत आपण हे मिक्स करत राहायचं आहे. तर इथे मिश्रणाचा घट्ट असा गोळा तयार झालेला आहे आणि अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये हा गोळा तयार होतो. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता आपल्याला वडी बनवायची, त्यासाठी इथे मी ट्रे घेतलेला आहे आणि त्याला सगळ्या बाजूने तूप लावून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे ट्रे नसेल तर तुम्ही ताट घेऊ शकता आणि त्यामध्ये सुद्धा वडी बनवू शकता. आता हे सगळं मिश्रण आपल्याला ह्या ट्रेमध्ये घालून घ्यायचं आहे. करायला खूप सोपी पद्धत आहे आणि खायला एकदम टेस्टी आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती वडी जाड ठेवायची, पातळ ठेवायची त्यानुसार तुम्ही हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण ट्रेमध्ये पूर्णपणे थापून घेतलेलं आहे, प्लेन करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला किचन ओट्यावरच थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मिश्रण हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला कोणत्या आकारामध्ये आवडतात त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घ्यायचं आहे. इथे मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहे. थंडीमध्ये अशी वडी बनवून ठेवली की अगदी महिनाभर छान टिकते आणि चवीला अतिशय छान लागते. आता तुम्ही प्रवासात नेऊ शकता, घरातसुद्धा बनवून तुम्ही मुलांसाठी ठेवू शकता, मुलांना डब्यालासुद्धा देऊ शकता. चवीला अप्रतिम लागते आणि करायला एकदम सोपी आहे. तर बघा इथे मी कट करून घेतलेला आहे. आता एक वडी आपण काढून घेऊ. तर इथे बघा वडी हलकीशी मोकळी करून घेतलेली आहे आणि तुम्ही इथे वडी बघू शकता. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही आपली वडी तयार झालेली आहे आणि महिनाभर टिकते, अजिबात खराब होत नाही. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही तिळाची बर्फी म्हणा, वडी म्हणा किंवा पाक म्हणा अवश्य करू शकता. काही जास्त वेळ लागत नाही आणि पटकन होणारी आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही थंडीमध्ये शरीराला भरपूर असं कॅल्शियम देणारी ही तिळाची वडी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.